नमस्कार, मी प्रियंका, पियुष प्रिशा मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत खमंग अशी सगळ्यांची आवडती कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडी बनवायला आणि दिसायला सोपी वाटते, साहित्य पण कमी लागते, पण थोडं प्रमाण इकडे तिकडे झालं तरी कधी कोथिंबीर वडी मऊ होते तर कधी घट्ट होते, घशामध्ये अडकल्यासारखी होते. इथे मी सांगितलेले प्रमाण जर वापरले तर शंभर टक्के तुमची कोथिंबीर वडी खमंग आणि खुसखुशीत होईल. चला मग वळूयात आपल्या आजच्या रेसिपीकडे. मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे आणि दोन चमचे डाळीचं पीठ. इथे मी आता कोथिंबीर घेते, ती स्वच्छ धुवून पुसून आणि बारीक चिरून घेतली आहे. म्हणजे नेमकी नेहमी त्याची कोवळी पानेच घ्यायची आहे, देठाची पानं घ्यायची नाहीत. मी स्वच्छ धुवून कापून घेतली ती. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता इथे आपली कोथिंबीर घालून झाली. आता सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. इथे मी चार ते पाच लस हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि अर्धा चम्मच जिरं घेऊन त्याचं वाटण कर बारीक वाटण करून घेतलं आहे. आता ते वाटण आपण त्यात घालून घ्यायचं आहे. त्याच्याने कोथिंबीर वडीला खूप छान चव येते. मी आता भांड्याचं सगळं पुसून घेणार आहे. त्यात आता आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर वडीला खूप छान चव येण्यासाठी आपण थोडा ओवा त्यात घालून घेणार आहोत. आता तो थोडा हातावर असा क्रश करून घ्यायचा आहे आणि मग घालून घ्यायचा आहे. आता थोडं थोडं पाणी करून दाटसर असा गोळा मळून घ्यायचा आहे आपण. पाणी जास्त नाही घालायचं आहे, थोडं थोडं टाकूनच मळून घ्यायचं आहे. यात तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता, मी तांदळाचं पीठ नाही वापरलं आहे. आणि आता आपला गोळा मळून झाला आहे. आता आपण त्याचे असे छोटे छोटे हे उंडे तयार करून घ्यायचे.
असे हलक्या हाताने हातावरच तयार करायचे ते गोळे. साधारणतः एवढ्या पिठात माझे चार चार गोळे तयार झाले आहेत. आता आपण एक प्लेट घेतली आहे जाळीची. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्येही वापरू शकतात. माझ्याकडे स्टीमर नाही म्हणून मी एक प्लेटला, जाळीच्या प्लेटला तेल लावून त्यावर ते गोळे ठेवून घेणार आहे. गोळे थोडे लांब लांबच ठेवायचे, जवळ ठेवल्यानंतर ते कारण की शिजल्यानंतर ते थोडेसे फुगतात ना, त्यामुळे एकमेकाला चिक चिकटून जातात, त्यामुळे थोडे लांब लांबच ठेवायचे. इथे मी एक पातेलं घेतले, त्यात थोडं पाणी ठेवलं आहे आणि ते जाळी मी त्यावर ठेवली आणि वरून झाकण ठेवलं. हे बघा, आता आपले वाफवून झाले आणि आपण ते कट करून घेतले. इकडे तेल तापत ठेवलं होतं, त्यात ते आता कोथिंबीर वडीचे केलेले काप आपण त्यात टाकून तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपली कोथिंबीर वडी किती छान आणि सुरेख झाली आहे, आहे की नाही खमंग आणि खुसखुशीत कोथिंबीर कोथिंबीर वडी. इथे आपला दुसरा घाणा पण काढून झाला आहे कोथिंबीर वडीचा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सब सबस्क्राईब नक्की करा आणि नक्की शेअर पण करा. तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.